उल्हासनगर महापालिकेच्या सफाई कामगारावर पूर्व रागातून टोळक्यानं धारदार शस्त्रानं हल्ला केल्याची घटना भैयासाहेब आंबेडकर नगरमध्ये घडली आहे. जखमी कामगाराला उल्हासनगर मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. पवन ढोकोलिया हा उल्हासनगर महापालिकेत सफाई कामगार म्हणून कामाला आहे. पवन हा कॅम्प दोन मधील भैयासाहेब आंबेडकर नगरमध्ये राहिला आहे. दुपारी तीन वाजताच्या सुमारास पवनला शिरसाट दुकानाजवळ टोळक्यानं अडवलं आणि धारदार शस्त्र तसंच रॉडनं पवनवर हल्ला केला. या हल्ल्यात पवनच्या डोक्याला आणि पायाला गंभीर दुखापत झाली असून पाय फ्रॅक्चर झालाय. यानंतर त्याला उपचारांसाठी मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून हा हल्ला गौतम हटकर, अजय भारुडकर, निलेश शिरोळे, गणेश हटकर, विक्रम गोडबोले आदींनी हल्ला केल्याची माहिती पवननं पोलिसांना दिली आहे. आरोपींमध्ये सराईत गुन्हेगारांचा समावेश असून या प्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नाम क्या तुम्हारा? क्या हुआ है तुम्हारे साथ में?
मेरा नाम पवन श्यामबाबू ढकोलिया है. मैं अपनी हाजिरी के लिए म्यूनसिपालिटी में सफाई काम करूँ. ड्यूटी के लिए जा रहा था हाजिरी लगाने. उतने में चार पांच जन लोगों ने हमला किया. गौतम, गणेश हजारे, सल्लू लोट, चार पांच जन थे. विक्रम नाम का लड़का था, पप्पिया नाम का लड़का था, मतलब आठ जन थे ये लोग. बाकी जन के नाम है कोई पहचान वाले ने एरिया में रहते हैं.
तो ये सब पहचान वाले हैं क्या? वजह क्या मारने की?
तलवार से मारा है.
हम्म?
तलवार.
नहीं, वजह क्या, किस वजह से मारा?
वजह से पता नहीं सर, वो थोड़े दिन पे क्रिकेट चालू था उन लोग का, पता नहीं क्यों मारा, मेरे को नहीं मालूम.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.